आपण समजूता आहात आणि म्हणूनच आपल्याला सामंजस्यनं आम्ही सूचित करू इच्छितो आहे या गावांनी धर्मकार्य आरामलेलं आहे या आमच्या धर्मकार्याचा याज्ञिक अश्व म्हणे आस्तिनापुराच्या वीरांनी बंदीमान केला तो संप्रत तुमच्याकडं आहे असं आम्हाला समजलं गेलं आणि म्हणूनच त्या अश्वाची आम्हाला आमच्या धर्मकार्या संबंधच्या दिशेला नेण्यासाठी नितांत गरज आहे तेव्हा या आमच्या धर्मकार्याला पण सहभाग दर्शवा बंदीवान केला त्याची मुक्तता करून आम्हाला कृष्ण पुत्र प्रत्युम छान बोलला पण तुमच्या बोलण्याला जर का आम्ही मुक्तता केली असती तर सहज आम्ही तो अश्व बंदीवान केलाच नसता आम्ही जो अश्व बंदिवान केलाय तो अश्वाच्या के अश्वा मस्तकावर असलेली पत्रिका त्या पत्रिकेवरील असणारा मजकूर आणि त्याचा भावार्थ जाण आम्ही अश्व बंदीवान केलाय अश्वाच्या मस्तकी असणारी पत्रिका के अवलोकन केला पत्रिका वाचला त्याचा भावार्थही आपण जाणला आणि म्हणूनच जातीवंत विराचा धर्म संदेश ठेवण्यासाठी यज्ञाश्वाचा आपण यज्ञाश्वाला आपण बंदीमान केला okay. मी सामंजस्याचा भाग म्हणून आपल्याला विनंती केली तो आमचा पण बंदीवान केला आमच्या या धर्म कार्यात आम्हाला नेतांत गरज असल्या कारणानं सामंजस्याचा भाग आपण आचरणात आणून त्याची मुक्तता करावी पण समजा आपण देऊ इच्छुक नसाल तर तुम्ही तुमचं पाऊल उचलू शकता आम्ही आमचं पाऊल उचण्यास सुचत मग कृष्ण पुत्र प्रत्युम काय तुम्ही म्हणे हा अश्वमेध यज्ञ आचरण आणला यादवांनी अश्वमेधासाठी लागणारा अश्व कुठून आणला अश्वमेधासाठी लागणारा अश्व आम्ही कुठून आणला प्रत्यक्षात छत्तीसगड देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र विश्वाचे उद्योजक विश्वाचे करते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं गेलं देवराज देवेंद्रांच्या नंदनवनात असणारा हा अश्व आम्ही आमच्या यज्ञ कार्यासाठी वापरलेला आहे आता तो कुठून आणला तर प्रत्यक्ष त्यांनीच आमच्याकडे दिला हा अश्वमेध यज्ञ करत असताना मार्गदर्शन तत्त्वावर आम्ही चालतोय आपली काही शंका म्हणजे काही प्रश्नांची उत्तर मला हवी आहेत ते प्रश्न तुम्हाला विचार बोला माझा दुसरा प्रश्न बोला मला सांगा हा यज्ञ तुम्ही केव्हा सुरुवात केला म्हणजे कोणत्या तिथीवर सुरुवात केला के के अंगराज करण आपल्या अंतस्करणी प्रश्न निर्माण होत आणि प्रश्नांची उत्तर आम्ही तुम्हाला द्यावी अपेक्षा एक एक प्रश्न तुम्ही मला माझ्यासमोर समोर उभे करता तू सुद्धा विचारू शकतो तू सुद्धा विचारू शकतो उत्तर देण्यासाठी मी समर्थ आहे प्रश्न विचारण्यात माझा वेळ मला खर्च घालवायचा नाही पण माझ्या मनात संख्या काय निर्माण झाली तुम्ही प्रश्नावर प्रश्न जर विचारत आहे सगळ्या प्रश्नांची उत्तर देऊया उत्तर दिल्यानंतर यज्ञाश्व सोडाल का नक्की यज्ञाश्व सोडू युद्ध करणे अगोदर सोडा यज्ञ करणे अगोदर यज्ञाश्व सोडला जाईल शब्द स्मरणात शब्द व्हायला घेणार नाही प्रश्न विचार विचारला हा ऐका कारण आम्ही तो अश्वमेध यज्ञ आरमला तो कोणत्या तिथीवर मुळातच आधी अश्वमेध यज्ञ ज्या तिथीवर आचरणात आणला जातो ज्या तिथीवर आरंभ केला जातो ती तिथी ठरलेली आहे चैत्र शुद्ध पौर्णिमा ज्याला अश्वमेध यज्ञ करायचा आहे त्यांना चैत्री पौर्णिमेपासूनच अश्वमेधाला प्रारंभ करायचा असतो आणि म्हणूनच चैत्र शुद्ध पौर्णिमेपासूनच या अश्वमेध यज्ञाला आम्ही प्रारंभ केलेला आहे मी तुला हा प्रश्न का विचारला का या नवांचे बरेच आमच्या समोर येऊन गेले त्यांनी काय केलं काय ज्येष्ठांनी सांगितलं पण म्हणून ते पळाले का पळावं हे त्यांना सुद्धा नाही आणि सांगणाऱ्याला सुद्धा नाही आणि म्हणून हे प्रश्न तुझ्यासमोर उपस्थित केले तुम्ही कार्य करता हे धर्मकार्य आहे जरूर धर्मकार्य धर्मकार्य आहे जरूर धर्म कार्यच आहे आणि म्हणूनच मी आपल्याला विनंतीपूर्वक सांगतोय धर्म कार्यात आपण सहभाग दर्शवा सामंजस्यानं भाग मिटला जाईल मग मला सांग अश्वमेध यज्ञ आचरण आणून यादवांना असं काय दिव्य साकारायचं आहे अश्वमेध यज्ञ आचरणात आणून यादवांना दिव्य काय साकारायचं आहे हा थेट प्रश्न आपण केला यादवांना फार मोठं दिव्य साकारायचं आहे आणि दिव्य जर साकारायचं नसतं तर एवढा घटक यादव करणारच नसते म्हणून फार मोठं दिव्य साकारायचंय दिव्य साकार असताना एखाद्या विराना तुम्ही दिवस म्हणून एखाद्याचं मन दुखून जर का तुम्ही एखादं शुभ कार्य केला तर ते शुभ कार्य शब्दांना बोलण्याची सुद्धा माझी पात्रता नाही कारण तुमच्या वयाचा मी मान राखतोय आणि म्हणूनच माझा स्वर मुळातच जो योग्य आहे तो ठेवून मी तुमच्याशी बोलतोय वीरत्वाला ठेवतला गेला या आमच्या या धर्म याच्या या मुळाशी कारण आहे अश्वांच्या मस्तकी असणारी पत्रिका पण वाचला आणि म्हणूनच आपले भाऊ विरसिन पुरण पाहू लागले आणि म्हणूनच तो जातीवंत विर असेल त्यानं अश्वाच बंधन करावं न पेक्षा दाती तृण घेऊन आम्हा यादवांना शरण यावं आणि म्हणूनच तुम्ही जातीवंत वीर असल्या तुम्ही अश्व बंदिवान केला मुळातच अश्वमेध यज्ञाच तत्व बोलतोय अश्वमेध यज्ञ हा सर्व प्राप्त केलेल्या राजानच करावयाचा अश्वमेध आणि म्हणून ते सर्व प्राप्त करण्यासाठी ही पत्रिका मी रेखाटली झालं त्या प्रभू या रामचंद्रांनी अश्वमेध यत्न केला होता त्यावेळी त्या अश्वाच्या मस्तकीची पत्रिका होती ती आमच्या पत्रिकेशी मिळती जोडती आहे अश्वमेध यज्ञात वीराला आणि म्हणूनच अश्वमेध यज्ञाच तत्व आतापर्यंत ज्या राजकर्त्यांनी घुसविलं त्या तत्वानुसार आम्ही पत्रिका रेखाटली यात आमचं काही चुकलं का आमचं काही चुकलं नाही सहज म्हणून गेला प्रभू रामचंद्र या विश्वाच्या ठिकाणी अश्वमेध यज्ञ आचरणात आणला त्यावेळी सुद्धा पत्रिका रेखाटली गेली ती पत्रिका तुमची पत्रिका म्हणजे मेहती जुळती होती युद्ध पुकारला गेलं अरे बापाचा अश्व जर का पुत्र बंदीवान करू शकतात तर तुमचा अश्व आम्ही बंदीवान केला काय चुकलं तुमचा चुकलं म्हणतो मग मी तुमचा चुकलं म्हटलं का या विश्वाच्या पाठीमा वीर आहे

आमचं धर्मकार्य कसं आहे त्या मुळाशी कारणच आपण आता बोलून गेला त्याच्या उत्तर खरं आता आमचं धर्मकार्य कसं आहे तर स्पष्टीकरण होत चिंता जिथं आमचा अश्व जातोय चिंता जिंत आमचा अश्व थांबेल चिंता जिथं मला मुकला विसर्जनाची क्रिया तो अश्व करेल तिथं पाणवटे निर्माण केले जात आहे धर्मशाळा उभारल्या जात आहे विहिरींचं बांधकाम केलं जात समाज कल्याणासाठी जे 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 घटक योग्य आहेत त्या त्या घटकांचा पुरवठा के तिथं केला जातोय आणि म्हणूनच जिथं अश्व जाईल तिथं तिथं समाज कल्याणकारी ही कार्य करतच हा अश्वमेध यज्ञ आम्ही धर्म पार पडतोय आता मला सर काय अश्वमेध यज्ञाचा अश्व तुम्ही या विश्वाच्या ठिकाणी सोडिला मग तुम्ही पुन्हा द्वारके तेव्हाच गेलात जेव्हा अश्व तुम्हाला लो। असा झाला तो अश्व केला कौरवांजर्या अश्व गेल्यानंतर जर अश्वानं मलमूत्र विसर्जन केलं किंवा अश्व जर का एखाद्या ठिकाणी थांबला तर तुमच्याकडे असा काय पुरावा आहे तिथं तुम्ही गोशाला आणि धर्मशाळा म्हणू शकता पुरावा आहे पुरावा आहे पुरा अगदी स्पष्ट करून मी आपल्याला सांगेन मुळात मी आपल्याला प्रथमता म्हणालो आमचे मार्गदर्शक यज्ञाचे आमच्या पुरोहित म्हणजे गर्गाचार्य गर्गाचार्यम आणि आमचे मार्गदर्शक बत्तीसगड देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र अश्व ज्यावेळी आमच्या नजरेआड झाला तो आम्हाला समजला पण कुठं कुठं बसला हे त्या देवराज देवेंद्राला माहीत आहे दे, त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर जिथं जिथं बसला जिथं जिथं मलमूत्राधी विसर्जन त्यानं केलं तिथं आम्ही विहिरी बांधू धर्मशाळा उभारू आता तुम्ही तो बंदीवान केलात कुठं कुठं बसला हे आम्हाला ज्यावेळी समजेल त्यावेळी तिथं आम्ही विहिरी उभारू पाणवटे उभारू हवी असेल याची प्रचिती हवी असेल यज्ञाश देवराज देवेंद्रांची आम्ही विचारणा करू आणि पाणवट्यांच्या कामाला सुरुवात करू सामंजस्यानं भाग मिळेल काय निर्णय घेत एक गोष्ट लक्षात ठेव याची शहानिशा करण्याची गरज नाही कारण ज्या राज्यात विश्व पुढे जातो आ, त्या राज्यात धर्मशाळा आणि पाणवठे बांधल्याशिवाय पाठचं सैन्य पुढे जात नाही तेव्हा आतापर्यंत तुम्ही जी राज्य जिंकला तिथं तुम्ही नक्कीच हे पानवठे आणि धर्मशाळा बांधूनच पुढे चाललं मग मला सांग खात्री करायची असेल तर जाऊन बघू शकता फक्त अश्व द्या खात्री करायची असती किंवा खात्री नसती तर तुमचा अश्व इथपर्यंत आला नसता मी प्रथमच म्हणालो अश्व ज्या ते राज्याचा त्याग करून जातो मागील सगळं काम तुम्ही उरकूनच पुढे चालतोय धर्म कार्य करूनच चालतोय धर्म कार्य तुमच्या मध्ये असेल अजून आमचा याच्यावर विश्वास पडला नाही याला

तू म्हणे माझ्या विरत्वाला भिडकारतोय मग काय असं मी तुझा घोडा मारला जेणेकरून तू माझ्या विरत्वाला घेतो तो मला सुद्धा ऐकायचंय पाहायला गेला तर वैयक्तिक माझा तुम्ही काहीच घोडा मारलेला नाही पण तुमच्या विरत्वाला मी झेडकारतायच्या मुळाशी काय काय माहितीये का इतरत्रांना माहित नसेल पण तुमच्याबद्दल मला बरंच काही माहीत आहे एक गोष्ट लक्षात ठेव विचार करून बोल बोलून मग विचारात पडू नको आतापर्यंत जे काय बोललो ते विचार करूनच बोललो आणि म्हणूनच त्यावर तुमची प्रतिशंका मला ऐकायला मिळाली नाही आता जर का मी ते वक्तव्य केलं त्यावर तुमची शंका असेल तर प्रत्येक तुमच्या शंकेवर माझ्याकडे ठोस उत्तर आहे त्यामुळे मी बोलून पडणार नाही विचार करूनच बोलतोय असं तू म्हणतोय कारण काय तुम्ही वीर नाही असं मी म्हणत नाही मी माझं मत तुम्� घेऊन चालतोय अंगराज करणं तुमची या वीरतेला पुत्र कारण आहे मला सांगा या विश्वाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ विधाचे पराक्रम हेच त्याच खरं श्रेष्ठत्व या विश्वाला पटवून देतात तुमची वीरता विश्वाला कधी दिसली ज्यावेळी तुम्ही तुमच्या पराक्रम या विश्वास समोर केला त्यावेळी प्रत्येकाला तुमचे पराक्रम या विश्वात आत्मावलंय आणि त्यानंतर तुमचं विनत्व या विश्वास सिद्ध सिद्ध झालं हे बरोबर पण तुमचं विनोत्व इतरांनी जरी मान्य केलं तरी कृष्णपुत्र प्रद्युम्न मान्य त्याचं कारण झाला सांगतो एक आई क्षण फक्त थांबा <laughs> कर्ण तुम्ही जी विद्या संपादन केला ही विद्या तुम्ही भार्गव परशुराम यांच्याकडूनच संपादन केलात ना बोल सांगतो तुला ऐका माझ्या माहितीनुसार जी काही माहिती मी मिळवलेली आहे तुमच्या समोर आता वैरी म्हणून उभा राहिलो तुमचा मान राखा तुम्हाला नमस्कार केला तो विषय वेगळा कारण तो माझ्या शारीनं त्याचा भाग झाला पण तुम्ही भार्गव परशुराम यांच्याकडून महेंद्र पर्वतावर तुमचं जाणं झालं आणि तिथच खऱ्या अर्थानं धनुर्विद्येचं जे काही शिक्षण असेल ते तुम्ही तिथं घेतला भार्गाव परशुरामांकडून पण त्याआधी पाहिलं गेलं तर टांगीनाथ क्षेत्रात भार्गाव परशुरामांनी आपल्या शस्त्रास्त्रांचा त्याग केला होता शस्त्र संन्यास घेतला होता का घेतला होता ते जगाला आता आहे बोलण्याची गरज नाही मी फक्त तुमचा मुद्दा स्पष्ट करून सांगतोय त्यांनी शस्त्र संन्यास घेतल्यानंतर आपल्या मनाचा निग्रह एक केला होता निग्रह त्यांचा कोणता तर ब्राह्मण या विश्वात मी देणार नाही ब्राहून मी स्वीकारणार नाही आणि म्हणून तुम्ही काय केला महेंद्र पर्वतावर तुम्ही गेला महेंद्र पर्वतावर जाताक्षणी तुम्ही ब्राह्मणाचा वेश घेतला ब्राह्मणाचा वेश धारण करून त्यांची फसवणूक केला आणि सारी विद्या तुम्ही संपादन केलात तुम्ही विद्या एकाग्रतेने संपादन केला त्याबद्दल तुमचं कौतुक पण फसवून केला त्यावेळी एके दिवशी असा प्रसंग घडला तुमची गुरुदेवता तुम्हाला ज्ञानार्जन देत होती आणि ब्राह्मणांच्या वेशात गुरुदेवतेच्या बसून तुम्ही ज्ञान ग्रहण करत होता त्यावेळी काय घडलं एक मुंगा तुमच्या गुरुदेवतेला चावण्यासाठी तिथं आला त्या भुंग्याला तुम्ही तुमच्या हातात धरला गुरुदेवतेला अपाय होऊ नये म्हणून ही गोष्ट ज्यावेळी त्यांनी न्याहाळी त्यांनी ते पाहिलं एक ब्राह्मण आपल्या हातात एक भुंगुरता घेऊ नये आणि तो भुंगुरता तुमच्या हाताला चावून रक्तप्रवाह हो म्हणे वाहत होता मग ब्राह्मण एवढी सहनशीलता कधी असू शकत नाही अर्थात निश्चितच माझ शिष्यत्व ज्यानं स्वीकारलं तो ब्राह्मण नाही भार्गाव रामांनी तुम्हाला शाप दिला जी विद्या माझ्याकडून तू शिकलास ऐन त्या विद्येच तुला विस्मरण होईल आणि म्हणून तुम्हाला सांगतोय जी अधर्मन तुम्ही विद्या मिळवलात चोरोंची विद्या मिळवलात म्हणून तुमच्या विरत विरश्रीला तुमच्या वीर तत्वाला मी झिडकारतोय लक्षात घ्या युद्धाचा ऐन प्रसंग ज्यावेळी असेल त्यावेळी तुम्हाला तुम्ही जी विद्या संपादन केला त्याचं विस्मरण होईल आता जर सामंजस्याला भाग मिटला नसेल आणि युद्ध जर पराकोटीला पेटलं आणि विस्मरण झालं इथं सुखसुखी मराल तुम्ही बऱ्याच पैकी माहिती गोळा केली करावी लागते दिला मला तुलाय परशुराम यांनी मला शाप दिला युद्धाच्या ऐनवेळी मला या विद्याचा विस्मरण होऊ शकतो हे तुला सुतार मला सुतालाय मग हे ज्ञान असून सुद्धा तुम्ही आमच्या समोर युद्धासाठी उभ्या आणि हे सुद्धा मी निर्विड खातीलं या यादवांसमोर माळ मया खरा वीर कोण येतो अश्वट ठेव आणि जाऊशी तुम्ही वीर नाही असं मी बोललोच नाही मग पण तुमच्या विरद विना तत्त्वाला मी छिडकारला कारण वीर तत्व प्राप्त करण्यासाठी जी विद्या तुम्ही संपादन केलात ती चोरून केला आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय आमचा यज्ञश्वर जो तुम्ही बंदीवान केलात तो मुक्त करा न पेक्षा युद्ध करा प्रतिकार करा